पिंगुळी येथील परमपूज्य विनायक राऊळ महाराज यांचा चौथा पुण्यतिथी सोहळा 15 व 16 मे रोजी साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक व आरोग्यविषयक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती परमपूज्य विनायक अण्णा राऊळ महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे प्रमुख दशरथ राऊळ यांनी दिली आहे.
परमपूज्य सद्गुरू श्री विनायक तथा अण्णा महाराज यांचा चौथा पुण्यतिथी सोहळा जो आहे तो आपल्या पिंगुळी येथील श्री क्षेत्रामध्ये साजरा होणार आहे. या निमित्ताने विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रमांचं या ठिकाणी 15 आणि 16 मे या रोजी या ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत दशरथ राऊळ आहेत, या ट्रस्टचे प्रमुख.
श्री परमपूज्य सद्गुरू समर्थ राऊळ महाराज यांचे शिष्य श्री परमपूज्य अण्णा महाराज यांचा 16 मे रोजी चौथा पुण्यतिथी उत्सव सोहळा या ठिकाणी पिंगुळी तीर्थक्षेत्र या ठिकाणी संपन्न होणार आहे. विविध या ठिकाणी धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, आरोग्य, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 150 क्षयरुग्ण आहेत, त्यांना 6 महिन्यापुरता पुरण्यासारख्या जीवनावश्यक वस्तूंचे या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहेत. तसंच 36 लाभार्थ्यांना कर्ण यंत्राचे वाटप करण्यात येणार आहे. असं विविध या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. श्री परमपूज्य सद्गुरू समर्थ अण्णा महाराज यांच्या चौथ्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त या सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य, शैक्षणिक या सर्व उपक्रमांचा लाभ घेऊन सर्व भाविकांनी या ठिकाणी अखंड महाप्रसादाचा लाभ घ्यावा, हे आमच्या संस्थांच्या वतीनं व ट्रस्टच्या वतीनं आपल्याला नम्र आवाहन आहे.
15 रोजी पहाटे 5:30 वाजता काकड आरती, समाधी पूजन, अभिषेक, दुपारी महाआरती, दुपारी 1 ते 3 पर्यंत महाप्रसाद, सायंकाळी 4 वाजता भजन, गायन कार्यक्रम, सायंकाळी सांज आरती, रात्री 8 ते 9 पर्यंत महाप्रसाद, कीर्तन. 16 रोजी पहाटे 5:30 वाजता काकड आरती, समाधी पूजन, अभिषेक, परमपूज्य विनायक अण्णा राऊळ महाराज समाधीस्थानी नामस्मरण पूजन, दुपारी 12 वाजता कर्णबधिरांना विनामूल्य कर्णयंत्राचे वितरण, अपंगांना कृत्रिम जयपूर फूटचे वितरण, कर्करोगग्रस्त 150 रुग्णांना जीवनावश्यक साहित्याचे वितरण, दुपारी 1 वाजता महाप्रसाद, गायन, भजन, दिंडीचे आगमन, शास्त्रीय गायन, सांज आरती, भजन, रात्री 9 वाजता राधा नृत्य. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण सोनाली केबल व्हिजन या यूट्यूब चॅनलवरून होणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन श्री परमपूज्य विनायक अण्णा राऊळ महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा परमपूज्य संगीता विनायक राऊळ आणि सद्गुरू राऊळ महाराज संस्थान श्री क्षेत्र पिंगुळी आणि विश्वस्त मंडळ यांनी केले आहे. No. 1 Nirdhar news, Pinguli.